नमस्कार मंडळी, ट्रेक अँड टूर ह्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत जुन्नर जवळील मलिक अंबर महल ह्या सव्वा चारशे वर्षापूर्वीच्या ऐतिहासिक वास्तूला. ह्यास हबशी महल असंही म्हणतात. सोबतच आपण जाणून घेणार आहोत मलिक अंबर ह्या मुघल सरदाराबद्दल थोडक्यात माहिती. आपण शिवनेरी, लेण्याद्री किंवा ओझर ह्या ठिकाणांना भेट देणार असाल तर हा महल अगदी वाटेवरच आहे. त्यामुळे आपण थोडा वेळ काढून ह्या ऐतिहासिक वास्तूला भेट देऊ शकता. ह्या ठिकाणचे गुगल Location मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. मेन रोडवर आपल्याला अंबिका माता प्रवेशद्वार हापूसबाग अशी कमान दिसते. ह्या कमानीच्या खालीच अम-, मलिक अंबर महल अशी छोटीशी पाटीही दिसते. कमानीतून आत शिरल्यावर दुतर्फा असणारी घरं संपतात आणि थोड्याच वेळात आपल्याला खाजगी मालमत्ता असा फलक दिसतो. हा महल सध्या खाजगी जागेत आहे. ज्यांची ही जागा आहे ते हा महल पाहण्यासाठी प्रत्येकी चाळीस रुपये असे शुल्क घेतात. लहान मुलांसाठी प्रवेश मोफत आहे. महलच्या अलीकडेच गाडी पार करण्यासाठी चिंचेच्या झाडाखाली भरपूर मोकळी जागा आहे. मलिक अंबर स्वतः हबशी असल्याने त्याने या जागेत बांधलेल्या महलला हबशी महल असेही म्हणतात. साधारणतः पंधराशे नव्वदच्या दरम्यान ह्या महालाची बांधणी केली आहे. मलिक अंबर ह्याचा जन्म इसवी सन पंधराशे शेहेचाळीसच्या दरम्यान इथोपियातील हरार इथे झाला. त्याचे पाळण्यातील नाव चापू. लहान असतानाच त्याला गुलामांच्या बाजारात विकण्यात आलं. त्याला मीर खासीम नावाच्या एका व्यापाऱ्याने विकत घेऊन भारतात आणलं आणि तो कायमचाच भारतीय झाला.
नमस्कार मंडळी, आता आपण आहोत मलिक अंबर महलमध्ये आहे आणि आणि ही बाजू आहे ती फ्रंटची साईड आहे. पाठीमागच्या बाजूला स्विमिंग टँक आहे अगोदरचा. आणि
महालाचे पूर्ण बांधकाम दगड, चुना आणि विटा यांनी केले आहे. दगडामध्ये व चुन्यामध्ये केलेले सुबक रेखीव नक्षीकाम हे त्यावेळचे मलिक अंबर महलचे कौशल्य आणि वैशिष्ट्य दाखवते. मलिक अंबरने आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाने पंधराशे सैनिकांचे स्वतःचे सैन्यपथक उभारले होते. पुढे तो पन्नास हजारपर्यंत सैन्यांचे नेतृत्व करू लागला. महालाच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस दोन तोफा ठेवलेल्या आहेत. ह्या तोफा महालाच्या सौंदर्यात अजून भर टाकतात. पाच पायऱ्या चढून आत गेल्यावर मोठा हॉल आहे. ही आहे दरबाराची जागा. इथूनच महसूल आणि हिशोब ह्यांची देखरेख होत असे.
दरबार हॉलच्या बाल्कनीतून आपल्याला पाठीमागे असणारा तलाव दिसतो. ह्या दरबार हॉलच्या दोन्ही बाजूस दोन दालने आहेत, म्हणजेच त्या विश्रांतीच्या जागा आहेत. ह्या महालाचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक दालनास रेखीव असे सज्ज आहेत, म्हणजेच बाल्कनी आहेत. त्यामुळे प्रत्येक दालनात हवा आणि प्रकाश भरपूर आहे. इथेही आपल्याला तीन मोठ्या बाल्कनी दिसतात. दोन्ही दालनातून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी दगडी जिने आहेत. जिन्यात प्रकाश राहावा म्हणून छोटे झरोके देखील ठेवलेले आहेत. जिन्यावरून आपण वरच्या मजल्यावरील बाल्कनीत येतो. इथून पाठीमागे असणारा तलाव आणि आजूबाजूचा परिसर नजरेत येतो. वरील भागात खालीलप्रमाणे तीन दालने आहेत. त्या दालनांच्या लाकडी नक्षीदार चौकटी अजून शाबूत आहेत. ह्या मजल्यावरील छत पडल्यामुळे त्याची पुनर्बांधणी केलेली दिसते. समोरील बाल्कनीतून महालच्या समोरचा भाग नजरेत येतो. ह्या भागामध्ये फुलझाडे लावून परिसर सुशोभित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही एका बाजूने चढून दुसऱ्या बाजूने खाली उतरलो. हे आहे तळमजल्यावरील दरबार हॉलच्या बाजूचे दुसरे दालन. इथेही तीन मोठ्या बाल्कनी आहेत. त्यांना चुन्याचा मुलामा देऊन रेखीव बनवण्यात आलेले आहे. ही आहे महालाच्या पाठीमागील म्हणजेच तलावाकडील बाजू. इथे आपल्याला बाल्कनीचे बाहेरील बाजूचे कोरीव काम दिसते.
आता आपण मलिक अंबर महल इथं आहोत आणि हा मलिक अंबर महल आपण आता बघतोय. खूप छान महल आहे. जर जुन्नरच्या जवळच असणारा महल दुर्लक्षित आहे, बरीच लोक इकडे येत नाहीत. आता इथं फोटोशूट वगैरेसाठी ह्यांचे जे मालक आहेत ह्या मालकांनी तो महल फोटोशूटसाठी ॲक्च्युली देतात. पण खूप छान महल आहे. काही काम इथं परत नवीन रिनोव्हेशन झालेलं आहे. त्या रिनोव्हेशन झाल्यामुळं बरंचसं म्हणजे आधुनिकता आलेली आहे. पण जर ओरिजिनलिटी जर बघितली तर खूप छान आहे. इथं हा आहे हा स्विमिंग टँक आहे.
या हौदामध्ये पाणी साठवण्यासाठी दगड व चुन्याच्या पाईपलाईनने पाणी आणण्याची योजनासुद्धा मलिक अंबरने केलेली होती. हौदाच्या जागेत राजस्त्रिया स्नानासाठी आल्यावर त्यावेळी तिथे विशिष्ट प्रकारचे वाद्य वाजवण्यात येई.
महलमध्ये ह्या ह्या आहेत हे बाल्कनी आहेत. इकडे एक बाल्कनी दिसते, इकडे एक बाल्कनी दिसते. मधली बाल्कनी तर खूपच रेखीव आहे आणि इकडची बाल्कनी दिसते ती. अशा तीन बाल्कनी आहेत. ही पाठीमागची बाजू आहे.
तर मित्रांनो, हे म-, ह्या महलच्याच पाठीमागं हे पडलेलं एक जातं मला खूप छान दिसलंय. आशिष इकडे जवळून दाखव. तर हे दळण दळायचं जुन्या काळचं जातं आहे. आपण जाती बघितली असतील दग-, लाग-, दगडाची जाती, तर त्यातलंच हे जातं आहे ॲक्च्युली दळण, दळण दळायचं. पण ह्याचं विशेष म्हणजे ह्या जात्यावरती जे काही कोरीव काम केलंय ते कोरीव काम खूपच छान आहे. अं, ह्याच्यामध्ये हे याच-, याच्यातून ॲक्च्युली धान्य घालतात आणि धान्य इथून गा-, सोडलं जातं आणि हे जातं असं फिरवलं जातं. तर ह्या जात्यावरचं तुम्ही हे कोरीव काम बघू शकताय, खूप छान आहे. अं, असे बरेचसे अवशेष, बरेचसे अवशेष असे इथं, अं, आपल्याला ह्या, ह्या महलच्या आजूबाजूला पडलेले इथं दिसतात. आता दोन मजले शिल्लक आहेत. काही बांधकाम आहे ते नंतर केलेलं आहे ते दिसते आपल्याला. क-, काही रिनोव्हेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे ह्या महलला. गर्द झाडीमध्ये खूप सारी चिंचेची झाडं आहेत आजूबाजूला आणि हा चिंचेच्या झाडीमध्ये असलेला महल आहे. अ, खूप छान आहे. तुम्ही एकदा नक्की येऊन बघायला पाहिजे. ऐतिहासिक वारसा आहे. ह्याचे जे ओनर आहेत, ज्यांच्या जागेमध्ये हा आहे, अ, त्यांच्याकडून परमिशन घ्यायला लागते हा महल बघण्यास, बघायला येण्यासाठी आणि ते परमिशन देतात आणि खूप छान आहे महल. तुम्ही नक-, नक्की एकदा बघायला या. आपण कुठं आलोय आता आशिष?
हबशी महल, मलिक अंबर महल.
मलिक अंबर महल कसा वाटला महल?
मस्त होता, मस्त होता एकदम.
हां, एकदम मस्त. ईशान, तुला कसा वाटला रे?
काय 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 आवडली?
खूप छान.
काय काय आवडलं इथलं?
इथलं तो जो हा वॉटरफॉल आहे आणि तिकडचा हा जुना काळाचा स्विमिंग पूल आणि तिथं हा झू झू तिथं आणि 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 वाडा आवडला.
हां हां वाडा आवडला?
हा.
बर.
तर मंडळी, हा आपला मलिक अंबर महलचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.